नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सूरज उगले, सूरज उगले ॲग्री बायोटेक या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आता आपण जो प्लॉट बघतोय हा पूर्ण उन्हाळ्यात केला प्लॉट आहे क्रांती व्हरायटीचा. आता तेव्हा आपण ते 50+ दिवस सांगतो, आता वातावरण जरा चेंज झालं, टेम्परेचर कमी झालं, तर 45+ दिवसामध्ये येणार आहे. आता आपल्यासोबत आहेत निखिल गोसावी, यांनी हा प्लॉट केला होता. गावासोबत कोणतं गाव आहे?
बेरवाडी.
बेरवाडीमध्ये, निफाड तालुक्यातील बेरवाडी इथं प्लॉट केला होता. चमक बघू शकता, एक्सलंट क्वालिटीची चमक आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की टेम्परेचरमध्ये पण प्लॉट खूप चांगला जमला आहे आणि गारा वगैरे झाल्या होत्या बऱ्याच, म्हणजे अक्षरशः ऊसाला पान नव्हते राहिले. त्या स्टेलचा प्लॉट आजच्या कंडिशनला हातात धरून आहे. आपण त्यांच्याकडूनच ऐकू त्यांचं काय म्हणणं आहे ते. नमस्कार भाऊ.
नमस्कार, मी निखिल गोसावी. आमचा हा प्लॉट क्रांती व्हरायटी आहे. हा आता 41 दिवसात झाला आहे आणि हा आज उद्या काढायला सुरुवात करायची आहे.
व्यवहार झाला आहे प्लॉटचा.
हा प्लॉटचा व्यवहार झाला आहे. तर ह्या कुठल्याही
तुम्हाला बदल काय वाटला इतर कोथिंबीर आणि ह्या कोथिंबीरीमध्ये?
पानामध्ये चमक आहे आणि जळी पडायच म्हणजे एक नंबर आहे, जळीच पडत नाही.
बरं
त्याच्यामुळं हीच व्हरायटी टाकायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
बरं. आणि दुसरं असं की
पिवळी कुठंच नाही ना, काय कोणत्याच ह्याच्यात पिवळी नाही, काहीच नाही आहे काय.
हो ना, गर्द कलर आहे एकदम
हा कलर एकच नंबर आहे.
आणि टेम्परेचरमध्ये पण आली,
टेम्परेचरमध्ये एकच नंबर आहे ही व्हरायटी.
म्हणजे बऱ्याच त्यावेळेस जाळी पडला होता ते व्हरायटी, त्याच्यामध्ये दग धरलं.
पूर्ण मला गावांनी सांगितलं की हीच व्हरायटी वापरा, आम्हाला पण सांगा पुढच्या वर्षी करायला.
बरं बरं, धन्यवाद. तर अशा प्रकारे ही व्हरायटी आहे क्रांती म्हणून. तर बियाणे मिळण्यासाठी आपण कॉल करू शकता 8668284181. व्हॉट्सअप ऑर्डर देऊ शकता 7588040690. धन्यवाद. क्रांतीचं स्पेसिफिकेशन असं आहे की स्टेलिश सेगमेंटमध्ये जाते. आज बऱ्याचशा कंपन्यांकडं हा सेगमेंटच उपलब्ध नाही आहे. तर शेतकरी मित्रांनी याबद्दल विचार करायला काही अडचण नाही आहे. आता तुम्ही बघू शकता की पानाची चमक बघा, म्हणजे पान अँटी रिफ्लेक्शन मारते, इतकी चमक आहे आज. चला, धन्यवाद.